तर मेळाव्याबाबत दोन्ही पक्षांची एकजूट नेमकी कशी पाहायला मिळते आपण ते बघूया. दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी पक्षीय अहंकार बाजूला ठेवत मेळाव्याचं काम करणं, बॅनर घोषणांमधून दोन्ही पक्षांनी एकमेकांना न डिवचणं, सोशल मीडिया बॅनर जाहिरातींद्वारे मेळाव्याची जोरदार तयारी करण्यात आली आहे. गर्दीचं नियोजन ही दोन्ही पक्षांची संयुक्त जबाबदारी असेल. तर दोन्ही पक्षातल्या नेत्यांची विशेष टीम करून जबाबदारीचं वाटप करण्यात आलेलं आहे. आज मेळाव्यातल्या प्रत्येक बाबीची रंगीत तालीम ही करण्यात येणार आहे. व्यासपीठावर केवळ पक्षाध्यक्ष प्रदेशाध्यक्षांना स्थान असेल, इतर नेते व्यासपीठासमोर असतील. ठाकरे बंधूंसह मोजक्या नेत्यांचीच भाषणं इकडे होणार आहेत. आदित्य ठाकरे, अमित ठाकरे ही व्यासपीठाखालीच असतील. मेळाव्याचा केंद्रबिंदू ठाकरे बंधूच असणार आहेत. सर्व नेत्यांचा सन्मान जपला जाईल अशी आसन व्यवस्था करण्यात येईल.